महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी काल मतदान झालं. काल सकाळी सात वाजल्यापासून शिरपूर विधानसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली असून आमदार अमरीशभाई पटेल व महायुतीचे उमेदवार काशीराम पावरा यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. आमदार अमरीशभाई पटेल यांनी सहकुटुंब मतदान केंद्रावर जाऊन आपलं कर्तव्य बजावलं. यावेळी काशीराम पावरा यांनी मतदारांना आवाहन केलं. ते म्हणाले, सर्वांनी मतदान अवश्य करा. लोकशाहीमध्ये आपण सरकारकडून अपेक्षा ठेवत असताना जो मतदान करतो त्याला त्या अपेक्षा ठेवण्याचा अधिकार आहे. आपल्या सरकारकडून आपल्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल तर सर्वांनी भरभरून मतदान करावं असं आवाहन पावरा यांनी मतदारांना केलं. तर यंदा महायुती सरकार पुन्हा सत्तेत येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आज वीस तारीख आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभा मतदान सुरू झालेलं आहे. मी पण सकाळी साडेसात वाजता उठून अ, मतदान केलेलं आहे आणि मी सगळ्या शिरपूरवासी सगळे मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण सुद्धा आपला मतदाराचा हक्क बज बजवा आणि आपल्या लोकशाही पद्धतीने आपला राज्य चालवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आपला हक्क बजवून मला भरघोस मताने विजयी करावे असं मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.